उत्तम मोहिते खून प्रकरणातील संशयित आरोपींना शासकीय पंचांच्या उपस्थितीत घरांची झडती मुंबईत काँग्रेस सोहळावर लढणार काँग्रेसच्या दिवसीय शिबिरामध्ये रमेश चन्नी घोषणा पुण्यासोबत न लढण्याची काँग्रेसची भूमिका शरद पवारांकडून पक्षनेत्यांना युती आघाडी करण्यासाठी रान मोकळं नेत्यांना स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला दिली मोकळी युती आघाडी करायला अजून तरी कोणती अट नाही सोशल मीडियावर पुण्यातील पीडित विद्यार्थिनींची नावं टाकल्यामुळे रुपाली चाकणकर पुणे अडचणीत गुन्हा दाखल करण्याची विद्यार्थिनींची पोलिसांकडे मागणी कोथरूड पोलिसांना कोर्टाचा दणका दलित मुलीच्या छळ प्रकरणामध्ये सहा पोलिसांसह आठ जणांविरुद्ध गुन्हे दाखल ऐलानगरच्या इसळ गावात दहा वर्षे मुलावर बिबट्याचा हल्ला संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको आणि बंद तर चंद्रपूरमध्ये हल्ल्यापासून बचावासाठी ग्रामस्थांना वन विभागाकडून त्रिशूळ घुंगरू असलेल्या काठ्यांचा वाटप शिक्षिकेच्या शिक्षेमुळे शाळकरी मुलीचा दुर्दैव मृत्यू शाळेत उशीर आल्यामुळे शंभर उटा बशा काढण्याची नेला शिक्षा वलसईतल्या शाळेतला धक्कादायक प्रकार सोलापुरात हॉटेल मालकाकडून मॅनेजरला नग्न करून लोखंडी पाईप न मारहाण बातमीनंतर मुजो हॉटेल मालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात प्रो कबड्डी लीगच्या धर्तीवर महाराष्ट्रात लवकरच प्रो बैलगाडी शर्यत चंद्रहार पाटलांची माझा गट्ट्यावर घोषणा बैलगाडी प्रेमींसाठी खुशखबर कोलकाता कसोटीत दुसरा दिवसी गोलंदाजांचा भारताला एकशे एकोणनव्वद वर रोपल्यावर दक्षिण आफ्रिका दुसऱ्या दिवस अखेर सात पाच त्र्याण्णव यजमानांच्या फिरकेसमोर पाहुण्यांची घसरगुंडी